नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. आठवा वेतन आयोग बातमी, नियुक्ती किती पदावर करणार, आयोग किती दिवसात लागू करणार, या संदर्भात संपूर्ण माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे आठव्या वेतन आयोग संदर्भात. काय आहे बातमी, आयोगाबाबत काय सांगितले, किती दिवसात लागू करणार, या सर्व प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. 2014 मध्ये सातव्या वेतन आयोगाची स्थापना झाली आणि त्याच्या समितीची स्थापना करण्यात आली. समितीची स्थापना झाल्यानंतर तब्बल 2 वर्षांनी म्हणजे 1 जानेवारी 2016 ला नवीन वेतन आयोग लागू करण्यात आला. वेतन आयोगाच्या आतापर्यंतच्या इतिहासात पाहिले असता प्रत्येक 10 वर्षांनी नवा वेतन आयोग लागू होत असतो आणि घोषणा झाल्यानंतर साधारणतः वेतन आयोग लागू करण्यास 2 ते 2.5 वर्षाचा काळ लागत असतो. दरम्यान 16 जानेवारी 2025 रोजी 8व्या वेतन आयोगाची स्थापनेला मान्यता देण्यात आली, म्हणजेच 8व्या वेतन आयोगाची घोषणा करण्यात आली. यामुळे 8व्या वेतन आयोग लागू होण्यास 2027 चे वर्ष उजळणार अशी चर्चा सुरू आहे. आणि त्याच संदर्भामध्ये एक रिपोर्ट आहे. असे असतानाच मीडिया रिपोर्टने यावेळी 8व्या वेतन आयोग लागू करण्याच्या बाबत किती दिवसाचा वेळ लागेल याची स्पष्ट जाहीर केले आहे आणि स्पष्ट म्हटले जात आहे. साधारणतः घोषणा झाल्यापासून नवीन वेतन आयोग लागू करण्यात 2 ते 2.5 वर्षे लागतात. पण देशातील हा पहिला असा आयोग असेल की या आयोगाची फक्त 200 दिवसात लागू होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. 8व्या वेतन आयोगाबाबत नवे अपडेट. आता 8व्या वेतन आयोगाबाबत नवीन अपडेट आले. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारने नव्या वेतन आयोगाबाबत नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. आयोगाच्या निर्मितीसाठी आणि कामकाजासाठी 35 पदे भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही सर्व पदे प्रतिनियुक्तीद्वारे भरण्यात येणार आहेत. अर्थातच या पदावर अनुभवी लोकांना नियुक्त केले जाणार असून या पदावर नियुक्त केलेल्या व्यक्ती संबंधी कामकाज करणार आहेत. आणि तसेच सातवा वेतन आयोग स्थापनेनंतर आठवा वेतन आयोग लागू होईपर्यंत या नियुक्त लोकांना या पदावर ठेवले जाणार आहे. त्यानंतर ही पदे रद्द केली जाणार आहेत. दरम्यान शासनाच्या निर्णयामुळे आता लवकरच आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी आठव्या वेतन आयोगाच्या समितीचे कामकाज सुरू होणार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे या वर्षी फक्त 200 दिवसात आठवा वेतन आयोगाची अंमलबजावणीची शक्यता व्यक्त केल्याचा दावा आहे. अजूनही आयोगाची समिती, आयोगाचे अध्यक्ष सदस्य ठरले नाहीत, पण हे काम लवकरच होईल आणि अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. तर दुसरीकडे अर्थमंत्र्याच्या व्यय विभागाने कर्मचाऱ्यांना तपशीलची जाहीर केली असता जाहीर केल्यानंतर नवीन एक अपडेट समोर आले. स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत जेवढे आयोग लागू झाले आहेत ते सर्व आयोग लागू करण्यासाठी 2 ते 2.5 वर्षाचा काळ लागला. मग पण स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा हा आयोग असा असेल, एकमात्र आयोग असा असणार आहे की ही घोषणा झाल्यापासून अवघ्या 200 दिवसात कर्मचाऱ्यांना 200 दिवसाच्या काळात म्हणजेच एका वर्षापेक्षा कमी काळात लागू होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. आठवा वेतन आयोगाचा फिटमेंट फॅक्टर बद्दल होणार आहे आणि HRA अर्थात घर भाडे भत्ता आणि TA वाहतूक भत्त्यात सुद्धा बदल होणार आहे. या व्यतिरिक्त पे मॅट्रिक सध्याच्या सातव्या वेतन आयोगात 18 स्तर आहेत, पण नव्या वेतन आयोगामध्ये त्यापैकी काही पदे स्तर विलीन केले जाणार आहे. आणि तथापि आठव्या वेतन आयोगात नेमक्या काय शिफारसी आणि तरतुदी असेल ह्या नवीन आयोग रिपोर्ट समोर आल्यानंतर क्लिअर होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.